थांबा, लगेच नका ठेवू, तिथून काढून ठेवा.
इकडं बघ.
हां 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 ठेवा आता.
ठेवू का? जास्त असे लाईटली लाईटली हँडल करायचं ना त्यांना, हळूवारपणे, धक्का वगैरे नाही.
हो, एकदम जास्त झटका बिटका द्यायचा नाही रस्त्याला,
अलगद.
अलगद.
अलगद काम करायचं.
राणी माशी लपून बसली, सापडत नाही. पण हे तर कन्फर्म आहे ना, राणी माशी असल्याशिवाय एवढ्या माशा असूच शकत नाही.
नाही नाही, मग कामकरी माशीची अंडी कशी येणार मग?
याच्यात किती स्टेजेस असतात याच्या माशीच्या? लार्वा, पिपा आणि डायरेक्ट.
तीन लार्वा, पिपा आणि कोश, त्याच्यातून मग पिल्लू.
हां.
किती शांत आहेत बघा, एक पण
एक अशी.
खरंच शांत आहेत. म्हणजे फर्स्ट टाइम असं वाटतं की काय भीती वाटत नाही एवढ्या जवळून बघून पण.
मस्ती करत नाही. त्यात मध साठतो.
अच्छा, या वरच्या सेक्शनला मध आणि खाली त्यांची घरं वगैरे.
हां, मध साठतो. घरं असतात, त्यांना खायला लागेल त्यावेळेला ह्याच्यातून काढून तिथे घेतात.
हां, म्हणजे पूर्ण ह्याच्यात मध नसतो, फक्त या वरच्या सेक्शनला मध असतो.
नसतं, वरच्या सेक्शनला मध असतो.
हां हां. काढताना नको, मी ठेवतो परत आता.
ती ठेव आणि परत ती शेजारची काढ, पलीकडे सरकवायची थोडी. हां, असं असं असं, बस बस, राहू दे.
हीच काढू का?
हां, काढ ना. तिच्याकडे बघ आता. असं, हां, त्याच्यात तुला काय दिसतंय का? राणी दिसते का? कामकरी माशा नाच करतायत बघ त्या, आहे का नाही?
नाच करतायत.
हां,
मेल आहेत मोठे मोठे.
जागा बदली झाली आहे.
पण इकडनं इकडे राणी माशी 100% लपून बसली कुठेतरी, ह्याच्यात सापडत नाही.
लपून बसली, लपून बसली.
ठेवून देऊ
हो,
ओके.
जवळजवळ ठेवायच्या चौकटी. अलीकडं अलीकडं अलीकडे घ्या.
इकडे,
हा असं, हां घ्या असं. ती पण.
याच्यावर पोतं टाकायचं.
हां, तू मागं घे, मागं घे पोत, अजून अजून मागं घे, मागं घे. हां हां, बस.
अच्छा, दरवाजा आहे ना त्या साईडने.
हां, त्या बाजूला दरवाजा आहे. बस झालं.
ओके.
आलं का लक्षात? हां हां, एक बारीक दूर जायचं असं. बस. आता हे पोतं कशासाठी? प्रिकॉशनसाठी, डायरेक्ट आपल्या अंगावर मासे येऊ नये.
अंगावर येऊ नये. हा,
मग आता हे पोतं बाजूला करायचं, मग थोडा थोडा दूर यायचं. बरोबर.
जास्त पेटवायचं नाही ना हे नारळाचं?
जास्त पेटवायचं. थोडंसं दूर कमी झाला.
दूर नाही.
ठीक आहे.
ही राणी आहे का?
हा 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 हा, आली का?
हा,
ही वाली
राणी.
हा, ते काय आली आली, करेक्ट
सेपरेट दिसते पा ती.
हा, डोकं बघा.
नाही का? हा, तसं नाही का, ते फू करायचं नुसतं बाजूला, काय नाही करत त्या.
एका पटका आहे.
आली का?
एकदम वेगळे दिसून येते बघा.
वेगळी आली ना,
हो.
सगळ्यांमध्ये वेगळी दिसते.
घेतली ना?
हो.
हा, ती बाई असल्याशिवाय ह्या माशा राहणार नाहीत. पासून मिळणाऱ्या उत्पन्नामध्ये आपण बघितलं, पहिलं आपल्याला मध मिळतो, 2 नंबरला आपल्याला मेण मिळतं. मधाचा उपयोग आपल्या शरीरासाठी केला जातो. त्यानंतर मेणाचा उपयोग आपल्याकडे मेडिसिनल यूज आहे. ह्या गोळ्या औषधांच्या वरती वरखा असतात. त्याच्यानंतर विक्स वेपोरब, त्याच्यानंतर तुमचं बाम, ह्याच्यासारखे पदार्थ, लिपस्टिक, लाली, ह्याच्यामध्ये सुद्धा मेणाचा अंश वापरला जातो. त्याच्यानंतर 3 नंबरला येतं विष. तर विष हे माणसाच्या शरीरामध्ये जर गेलं तर त्या माणसाला संधिवात होण्याचं कोणत्याही प्रकारे संधिवात होत नाही. आणि जर संधिवात झाल्याची सुरुवात असेल आणि मधमाशी जर तुमच्या अंगाला चावली, जिथे तुमचा हात दुखतोय किंवा पाय दुखतोय किंवा हाडं दुखतोय, अशा ठिकाणी जर मधमाशी चावली तर तो संधिवात बरा व्हायला 100% चान्सेस आहेत. तर त्याच्यासाठी काय प्रक्रिया आहे, तर एक माशी आज चावली, दुसऱ्या दिवशी 2 माश्या चावायच्या, तिसऱ्या दिवशी 3 चावायच्या, अशा करून आपण 7 दिवसापर्यंत त्या माश्या चावतो. आणि त्या 7 दिवस आपण ज्या वेळेला माश्या चावतात त्यावेळेला त्या 7व्या दिवशी त्या माणसाच्या शरीरामधला जो तो आजार आहे तो नाहीसा व्हायची जागा तयार होते. ती का तयार होती, तर त्या माणसाच्या शरीराला इथे असं घट्ट झालेलं असतं संधिवातामुळं, आणि त्याचे त्या ठिकाणी जर माशी चावली तर तो भाग सुजतो आणि तो सुजलेला भाग तो स्वतःच माणूस तिथे मसाज करतो आणि आतल्या बाजूच्या सगळ्या ज्या व्हेन्स आहेत, रक्तवाहिन्या, त्या ढिल्या होतात आणि आपोआप रक्तपुरवठा व्हायला लागलं हाडाला की ते मगजमध्ये जाऊन, हाडाला मगजमध्ये जाऊन तो पुरवठा झाला की त्या माणसाचं दुखायचं काम कमी होतं. ते अशी आमच्याकडे ती ट्रीटमेंट आहे. आम्ही ते एक माशी चावायचे 100 रुपये 200 रुपये अशा प्रकारे आम्ही ते पैसे घेतो आणि 7 दिवसापर्यंत माशा चावून देतो. जर कुणाचे लेडीज लोकं काय करतात की कॉलेजला गेल्या, DY तुमच्या ह्याच्या शिक्षिकाचा कॉलेज असतं, ज्या कॉलेजमध्ये शिक्षण दिलं जातं शिक्षकांचं, तिथे त्या मुली असतात बुटक्या, त्या काय करतात उंच टाचे चपला घालून तिथे आपले मी उंच आहे म्हणून दाखवतात. अशा मुलींचे पाय जर वर्ष 2 वर्ष 3 वर्ष जर कंटिन्यू ते असं चालत राहिले तर त्यांची पायाची हाडं दुखायला लागतात सपाट जागेवर आल्यावरती किंवा साधी चप्पल घातल्यावर. अशा वेळेला त्या तसल्या मुलीसुद्धा आमच्याकडे येतात आणि त्यांना आम्ही ते डंक टोचल्यावरती त्या परत सरळ चालायला लागतात. तर अशा पद्धतीने मधमाशांच्या विषाचा उपयोग होतो.
आणि त्याच्यानंतर प्रॉपलिस नावाचा जो पदार्थ आहे तो पेटीमधून मिळतो. त्याच्यापासून दाताची औषधं तयार केली जातात. हे दात बंद करायला जे सिमेंट बनवतात त्याच्यामध्ये त्या प्रॉपलिसचा उपयोग होतो.
अच्छा.
असा या मधमाशांचा आपल्याला फायदा आहे. त्याच्यानंतर पराग. पराग हे झाडाच्या दांड्यावरती फुलावरती असतात. ते फुल जर उमललं तर वरच्या बाजूला पराग लागलेले असतात पिवळ्या दांड्याचे.
बरोबर.
मधमाशी कधी डायरेक्ट खाली जात नाही, तर त्या परागावर बसती आणि ती चालत चालत खाली जाते. त्यावेळेला तिच्या तिसऱ्या पायामध्ये एक परडी असते, त्याला पोलन बॅग म्हणतात, पराग परडी. तिच्यामध्ये ते पराग अडकत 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 जातात आणि ती खाली जाते, तिथलं मध घेते आणि परत त्याला धरून वरती येते आणि दुसऱ्या झाडावर जाते. त्यावेळेला ते क्रॉस पॉलिनेशन होतं. आणि अशा पद्धतीने मधमाशा हे परागीभवन करतात.
हां.
तुम्हाला 35% फळांचं उत्पन्न मिळतं आणि 25% तुम्हाला पराग मिळतात. परागामुळे लहान मुलांची हेल्थ चांगली राहते आणि त्याच्यामध्ये अँटीबायोटिक जास्त आहे, तर तुम्हाला प्रोटीन जास्त मिळत. हायर प्रोटीन जे आहे ते त्याच्यामध्ये. तर 1 कप दूध घ्यायचं, 1 चमचा पोलन टाकायचं, हलवायचं आणि पिऊन टाकायचं. वयस्कराला पिलवा, पाजा, नाही तर लहान बाळाला द्या, तरी त्याचा इफेक्ट सारखाच सगळ्यांना. त्यासाठी आपल्याला परागसुद्धा महत्त्वाची आहे.